नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या माहिती शास्त्रज्ञांची या सदरामध्ये आपले स्वागत आहे. आजचे शास्त्रज्ञ आहेत मेरी क्युरी. वैज्ञानिक मेरी क्युरी यांचा जन्म अठराशे सदुसष्टमध्ये पोलंडमधील वॉर्सा या ठिकाणी झाला. मेरी यांचे बालपण अतिशय हालाखीचे व गरिबीचे गेले. त्यांना शिक्षण घेत असताना आर्थिक परिस्थितीच्या अडचणींमुळे खूप साऱ्या प्रश्नांना सामोरे जावे लागले. लहानपणापासूनच मेरी यांची स्मरणशक्ती अतिशय तीव्र होती. वॉर्सा येथील हायस्कूलमध्ये आणि रशिया येथील लायझी येथील शाळेमधून मेरी आणि त्यांचे प्राथमिक शिक्षण पूर्ण झाले. वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी मेरी यांनी सुवर्णपदक प्राप्त केले. पॅरिस येथील विद्यापीठातून अठराशे चौऱ्याण्णवला पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केल्यानंतर मेरी या विद्यापीठात प्रथम आल्या. त्यांच्या एका नातेवाईकाची केमिकल लॅबोरेटरी होती. त्या ठिकाणी त्यांनी केमिस्ट्रीचे शिक्षण घेतले. तिथेच त्यांना संशोधनाची आवड पण निर्माण झाली. खूप अथक परिश्रम घेतल्यानंतर मेरी यांना एक मूलद्रव्य सापडून ते मूलद्रव्य बाकी मूलद्रव्यांपेक्षा चारशे पटीने अधिक रेडिओ ॲक्टिव्ह होते याचा त्यांना शोध लागला. आता या मूलद्रव्याला नाव काय द्यायचं हा प्रश्न त्यांच्यासमोर आला. पण विज्ञाननिष्ठ आणि देशभक्त असणाऱ्या मेरीने त्या मूलद्रव्याला स्वतःचं नाव न देता आपल्या देशाच्या नावावर पोलंडवरून पोलोनियम असं नाव दिलं. त्यांनी आपलं काम तसंच चालू ठेवलं आणि पुढील काही वर्षात मेरी यांनी आणखी एका मूलद्रव्याचा शोध लावला. त्या मूलद्रव्याला रेडियम असं नाव दिलं. हे रेडियम मूलद्रव्य पोलोनियमपेक्षा नऊशे पट जास्त रेडिओ ॲक्टिव्ह होतं. नंतर मग रेडिओ ॲक्टिव्ह ही संकल्पना जास्त प्रचलित झाली. धन्यवाद.